आज आपला प्रश्न आहे की एका घनाची बाजू 4 मीटर आहे, ती दुप्पट केली तर त्या घनाचे घनफळ किती पटीने वाढेल. ठीक आहे, तर हा प्रश्नमध्ये पण ही जी पहिली ओळ आहे एका घनाची बाजू 4 मीटर आहे, तर ह्या अशा काही प्रश्नांमध्ये कधी कधी प्रश्न आपल्याला कन्फ्यूज करायसाठी देतात. जसं एका घनाची बाजू 4 मीटर आहे तर या 4 मीटरचा आपल्याला काही उपयोग नाही. तर आपल्यामध्ये पण असे काही लोकं असतात जे आपल्या जीवनात काही कामाचे नसतात, ते फक्त असतात म्हणून असतात. जगामध्ये पण असे लोकं आहेत जे फक्त असतात म्हणून असतात. तर आपल्या प्रश्नांमध्ये पण कधी कधी असे प्रश्न विचारले जाऊ शकतात ज्यामध्ये काही गोष्टी अशा असतात त्या असतात फक्त असतात, त्याचा काही उपयोग नसतो. जसं इथं एका घनाची बाजू 4 मीटर आहे, हा प्रश्न सोडवायसाठी खूप सोपी पद्धत आहे, आपल्याला लक्षात ठेवावं लागेल याचा सध्या आपल्याला काहीच उपयोग नाही. तर आपल्याला विचारलं आहे की घनाची बाजू आहे तर ते दुप्पट केली तर घनाचं घनफळ किती होईल. तर आपल्याला घनाचा सूत्र जर आपण लिहिलं तर घनाचे घनफळ काढायचं सूत्र आहे की बाजूचा घन, बाजूलाच आपण एल यांनी लेटरनी दर्शवतो म्हणजे एलचा गुण. मग आपण ती बाजू जर दुप्पट केली तर, म्हणजे ही बाजू जर दुप्पट केली तर बाजू दुप्पट केली म्हणजे 2 गुणेला एल, याला दुप्पट केली तर म्हणजे त्यांना 2 ला गुणावं लागेल, मग त्याचं घनफळ किती होईल. तर मग परत घनाचे घनफळ होईल आपले घनाचे घनफळ या सूत्रामध्ये ती किंमत टाकून द्यायची. जसं एलच्या जागी मग येईल 2 गुणेला एलचा घन, म्हणजे 2 गुणेला एल म्हणजे 2चा घन आपल्याला माहीत आहे 8 आहे, आणि एलचा घन म्हणजे एल घनचा घन म्हणजे एलच्या डोक्यावर 3 म्हणजे एलचा घन. तर मग ती किती पटीने वाढेल, तर ती 8 पटीने वाढेल, म्हणून डी हे उत्तर बरोबर आहे. ती.